श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा, लवकरच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशती या पाठाला सुरुवात करणार आहोत. तर या संबंधित आपण काही अटी नियम आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, सगळ्यात आधी आपली कुलदेवी कोणतीही असो किंवा काहींना तर कुलदेवी आपली कोणती आहे हे माहीतसुद्धा नसतं, तर असे सर्वजण दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतात. त्याचबरोबर आता पाठ पाठाला सुरुवात केव्हापासून करायची, तर अर्थात पहिल्या मालेपासून आपल्याला पाठाला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर कोणाच्या घरात घट बसवत नसतील तर त्यांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे का? तर हो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता, परंतु अखंड दिवा हा अखंड दिवा हा कंपल्सरी लावायचा, प्लीज प्रयत्न करा, लावायचाच आहे. तुम्ही ब भलेही घट बसवत नसाल पण अखंड दिवा तरी नऊ दिवस आपल्या घरात लाव लागला गेलाच पाहिजे. बघा, आता किती पारायण करायचं, तर या दिवसात तुम्हाला जसं जमेल, तुम्हाला जशी आई भगवतीची सेवा करायला जमेल तशी तुम्हाला तुम्ही करायचा प्रयत्न करा. तुम्हाला जितके पाठ करायला जमतील तेवढे पाठ करायचा प्रयत्न करा. बरं, पारायणाला बसायच्या आधी आपल्याला आपण ज्या गोष्टीसाठी हे पाठ लावत आहोत यासाठी संकल्प करायचा असतो. संकल्पयुक्त पारायण करायचं असेल तर संकल्प हा करावाच लागतो. आता हा ग्रंथ कसा वाचावा किंवा पाठ कसा करावा, तर बघा, पाठाचे काही नियम आहेत. पाठ हा आपल्याला एका हा जो ग्रंथ आहे हा बघा, हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ, माझं पुस्तक हे फार जुनं आहे त्याच्यामुळे तुम्हाला थोडं दिसत नसेल या पद्धतीत. बघा, आपली साधी सोपी मराठीच प्राकृत भाषा आहे, सहज बो आपल्याला वाचायला सहज इझी जातं. त्यामुळे ग्रंथ अतिशय सोप्या मराठी भाषेतच आहे. तुम्ही संस्कृतमध्ये करायचं असेल तर तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बघा, आता हे वाचायचे पण काही नियम आहेत. संपूर्ण ग्रंथ तुम्हाला एकाच बैठकीमध्ये वाचायचा असतो. तर सुरुवातीला आपल्याला स्वामी स्वामी स्तवन बोलायचं असतं, स्वामींची एक जपमाल घ्यायची असते, त्याच्यानंतर नवार्णव मंत्राची एक जपमाल घ्यायची असते. नवार्णव मंत्र तुम्हाला माहीतच असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
बघा, आता वाचायला सुरुवात कुठून करायची? सर्वांना हाच मेन प्रश्न पडतो की वाचायला सुरुवात डिरेक्टली पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची का, तर नाही. बघा, वाचायला सुरुवात आपल्याला अथ देव्या कवचम तुमच्या पुस्तकामध्ये आहे. पुस्तक पुस्तकामध्ये बघा तुम्ही, अथ देव्या कवचमपासून सुरुवात करायची आहे आपल्याला वाचायला. त्याच्यानंतर अर्गला स्तोत्रम बोलायचं आहे, त्याच्यानंतर अथ किलक स्तोत्रम बोलायचं आहे, रात्री सुक्तम बोलायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अध्याय पहिला आहे तो वाचायला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर पूर्ण अध्याय वाचून झाल्यानंतर अगदी क्षमा प्रार्थनापर्यंत तुम्हाला पूर्ण पुस्तक एका बैठकीमध्ये वाचायचं आहे. जास्त टाईम नाही लागत. नवीन असाल तर दोन तास लागतील, पण जर तुम्हाला सवय असेल वाचायची किंवा तुम्ही याच्या आधीही केलं असेल तर तुम्हाला फक्त एक ते दीड तास लागतो, फार टाईम नाही लागत. आणि याचे सुद्धा नियम नाही आहेत, तुम्ही केव्हाही वाचू शकता. बारा ते साडेबाराच्या दरम्यान पण वाचू शकता, दुपारी वाचू शकता, संध्याकाळी वाचू शकता. जसं तुम्हाला टाईम भेटेल तसं तुम्ही हे पुस्तक सॉरी ग्रंथ हा दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकता. बघा, ज्यांना चौदा पाठ करायचे आहेत ते नवरा नवरात्रीमध्ये एका एका दिवसाला अगदी दोन दोन पाठ केले तरी सहज तुमचे अठरा पाठ होऊन जातात. बरं, त्याचबरोबर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रसुद्धा बोलायचं आहे आणि त्यानंतर या पाठाला सुरुवात करायची आहे. बघा कसं आहे ना, ज्या स्त्रिया या आपल्या अध्यात्मक मार्गात म्हणजे आपल्या अध्यात्मक मार्गात आहे त्या प्रत्येक स्त्रीची एक इच्छा असते की माझ्या घरात नवचंडी झाला पाहिजे. परंतु नवचंडी करायला गेलं तर तीन दिवसाचा कालावधी लागतो. त्या कालावधीत लागणारा खर्च सुद्धा तेवढाच असतो. कमीत कमी पन्नास हजार नव नवचंडी करायला गेला तर कमीत कमी पन्नास हजार खर्च तुम्हाला येतो. पण सर्वसामान्यांसाठी हा खर्च करणे नाही शक्य, परवडत नाही. प्रत्येकालाच हा खर्च करणे परवडत नाही. म्हणून तुमच्या घरात जर दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ लावले चौदा पाठ लावले तर चौदा पाठाचं न चौदा पाठ लावल्यानंतर त्याचं नवचंडी केल्याचं फल आपल्याला प्राप्त होते. बघा, या नवरात्रीमध्ये आपण घटस्थापन घ घटस्थापना करतो, हवन करतो, कन्यापूजन करतो आणि त्यामुळे आई भगवती सूक्ष्म स्वरूपात का होईना आपल्या घरात वास करते.
आणि त्याचबरोबर आपण अखंड दिवासुद्धा लावतो. बघा, आपण त्याचबरोबर अखंड दिवाही लावतो आणि त्यामुळे आपण या ज्या सेवा करतो ह्या सेवा आपल्या आपल्यासोबत अखंड राहतात. याचं अखंड फळ आपल्याला प्राप्त होतो. या नव नवरात्रीमध्ये नवरात्रीमध्ये देवीचे देवी तत्व जे आहे ते खूप जागृत असतं आणि त्यामुळे आपण या दिवसामध्ये अत्यंत जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करत असतो. नऊ दिवसात आपण देवींच्या नऊ रूपांची सेवा करतो, आराधना करतो आणि त्यामुळे या दिवसात दुर्गा सप्तशती पाठाला फार महत्त्व असतं. आता आता महत्त्वाचं काय आता महत्त्वाचं काय तर दुर्गा सप्तशती ग्रंथ कुठे ठेवायचा? तो एकदा पाठावर आपण जसं गुरुचरित्र करतो, गुरुचरित्राचा ग्रंथ जसा आपण हलवत नाही, तसाच आपल्याला दुर्गा सप्तशतीचा सुद्धा ग्रंथ व्यवस्थित पाटावरती लाल कपडा हंतरून त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि तो सारखा सारखा हलवायचा नाही आहे आपल्याला, तिथेच देवाच्या समोर आपल्याला ठेवायचा आहे. बघा, हा पाठ करताना साडीच घात घातली पाहिजे. साडी घालूनच हा पाठ आपल्याला करायचा आहे. बघा, काहींना जर साडी घालायला जमत नसेल, साडी घालायला जर काहींना काही प्रॉब्लेम असेल, अडचण असेल, नसेल जमत तर ठीक आहे, तुम्ही ड्रेस घाला, पण डोक्यावरती हे घ्या, दुपट्टा घ्या आणि मग पाठ करायला बसा. हातात बांगड्या कंपल्सरी, सौभाग्याची जी जी आपली हे आहे सौभाग्य अलंकार ते आपल्याला घालूनच पाठ करायला बसायचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल मी गाऊनवर बसते, मी अशीच बसते, मला टाईम नाही आहे, आता ड्रेस असाच घालून बसलेली आहे, तर प्लीज असं नका करू. सेवा केली तर ती पूर्ण करा, ज्याचं आपल्याला पूर्ण फळ प्राप्त झालं पाहिजे. दुर्गा सप्तशती हा फार सुंदर ग्रंथ आहे. या नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये आपल्या आई भगवतीची आपल्याला सेवा करायचं जे पुण्य आहे ते आपल्या पदरात पडतं आणि त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की या नवरात्रीमध्ये नऊ दिवस का होईना पण आपल्या आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायचा तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा. बघा, आता किती पाठ केल्याने तुम्हाला काय फल प्राप्त होईल तर ते आता आपण पाहणार आहोत. बघा, फलसिद्धीसाठी तुम्हाला एक पाठ करायचा आहे. उपद्रव शांतीसाठी तुम्हाला तीन पाठ करायचे आहेत. भयमुक्तीसाठी सात पाठ करायचे आहेत. यज्ञफल प्राप्तीसाठी नऊ पाठ करायचे आहेत. पाठ म्हणजे तुम्हाला समजलं असेल, एकाच बैठकीत पूर्ण पुस्तक वाचायचं तो म्हणजे एक पाठ, त्या पद्धतीत. बघा, राज्यप्राप्तीसाठी अकरा पाठ करायचे आहेत. कार्यसिद्ध प्राप्तीसाठी बारा पाठ करायचे आहेत. सुखप्राप्तीसाठी पंधरा पाठ करायचे आहेत.
बंधनमुक्तीसाठी पंचवीस पाठ करायचे आहेत आणि प्रिय व्यक्तीसाठी अठरा पाठ करायचे आहेत. अनिष्ट ग्रह निवारण निवारण करण्यासाठी तुम्हाला वीस पाठ करायचे आहेत. त्याचबरोबर शत्रू, राजा, रोग, वैर यासाठी दहा पाठ करायचे आहेत. धनप्राप्तीसाठी सोळा पाठ करायचे आहेत आणि एखाद्याला नवचंडीचं फल प्राप्त करायचं असेल तर त्याने चौदा पाठ चौदा पाठ करावेत. बघा, या दिवसात जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. आपल्या रोजच्या धावपळीत या सर्व सेवा आपल्याकडून होत नाही आणि म्हणून या नवरात्रीत जास्तीत जास्त सेवा करायचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया, कारण त्याची फलप्राप्ती आपल्याला लवकरच मिळते. कारण या नवरात्रीत आपलं देवी तत्व जास्तीत जास्त जागृत असतं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.